बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
नमस्कार द्राक्ष बागेदार मित्रांनो, आज आपल्या Grape Master या यूट्यूब चॅनलच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर ND Patil पिलीवकर आले आहेत. ते आज आपल्याला उशिरा छाटलेल्या द्राक्ष बागेमधील फ्रुटफुलनेस याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहात. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार सर, शिंदे सर, तुम्ही खूप मोठे द्राक्ष कन्सल्टंट आणि द्राक्ष एक्सपोर्टमध्ये मोठ्या प्रमाणात काम करता आणि तुमचं खूप मोठ्या खूप शेतकऱ्यांबरोबर काम चालतं. यासाठी मी तुम्हाला एक ॲडवाइस देतो आहे. आणि मागच्या वर्षी साधारणतः 18,000 लोकांनी हा फॉर्म्युला वापरलेला आहे. आणि हा जो फॉर्म्युला आहे याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये जायचं नाही आहे, कुठूनही विकत आणायचं नाही आहे. तुमच्या गोडाऊनमध्ये हे सगळे औषध आहेत, ते फक्त एकत्र करायचे आणि वापरायचे आहेत. याच्यामध्ये आता द्राक्षाच्या काडीमध्ये घडनिर्मिती ही 35 ते 55 दिवसामध्ये होते. मात्र ते कशी होते हे मला माहित नाही. मात्र मला असं म्हणायचं आहे की आपल्या द्राक्षाच्या काडीवरची आपण सबकेन करतो. सबकेन केल्यानंतर 5 ते 6 पानावर शेंडा मारतो, म्हणजे हा 50 ते 55 दिवसाचा पिरियड येतो. त्यावेळेला आपण एक फवारणी चालू करायची आहे. गूळ 5 ग्रॅम म्हणजे 200 लिटर पाण्याला 1 किलो होतो. DAP म्हणजे 1846-0 ज्याला सम्राट असं म्हणतात, पांढरा DAP हा 1 लिटर पाण्याला 4 ग्रॅम म्हणजे 200 लिटर पाण्याला 800 ग्रॅम होतो. त्याच्यानंतर 13-0-45 ज्याला आपण पोटॅशियम नायट्रेट म्हणतो, हे 1 लिटर पाण्याला 3 ग्रॅम म्हणजे तो 200 लिटर पाण्याला 600 ग्रॅम होतो. त्याच्यानंतर क्यल्शियम नायट्रेट हे 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅम हा 200 लिटर पाण्याला 400 ग्रॅम होतो. त्याच्यानंतर सल्फर 80% WDG 1 gram प्रति लिटर पाण्याला म्हणजे 200 लिटर पाण्याला 200 ग्रॅम होतो. त्याच्यानंतर बोरॉन 20% 20% बोरॉन हे अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्याला म्हणजे 200 लिटर पाण्याला 100 ग्रॅम होतं. हे सगळं एकत्र मिसळायचं आहे. मात्र हे मिसळताना एक काळजी घ्यायची, DAP आणि गूळ रात्री भिजत घालायचा, सकाळी ते कपड्यामध्ये गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर मग परत त्याच्यामध्ये 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट, सल्फर आणि बोरॉन मिसळायचं. अशा पद्धतीनं फवारा घ्यायचा. मित्र हो, हा फवारा फक्त सकाळी घ्यायचा आहे, दुपारी किंवा संध्याकाळी अजिबात घ्यायचा नाहीये. पाण्याचा TDS शक्यतो 300च्या खाली असला पाहिजे. अशा वेळेला कोणत्याही पानावर स्कॉर्चिंग येत नाही. आणि बोरॉन 20% जे आहे हे फक्त पहिल्या 2 फवारणीला वापरायचं, नंतर 4 ते 5 फवारणीला वापरायचं नाही. प्रत्येक 10 दिवसाला किंवा 8 दिवसाला एक फवारणी, अशा 6 ते 7 फवारण्या जर आपण घेतल्या तर आपल्या काडीमध्ये खूप माल निघतो आणि भरपूर माल निघतो, तो सुदृढ असतो, तो परत जिरण्याची वगैरे शक्यता खूप कमी असते. हा असा नाविन्यपूर्ण आणि कमी खर्चातला फॉर्म्युला भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा अशी मी विनंती करतो. ह्या वर्षी 2016-17 या सालामध्ये एप्रिल छाटणीनंतर साधारणतः 22,000 लोकांनी हा फॉर्म्युला वापरलेला आहे. धन्यवाद. सोलापूर जिल्ह्यातून माळशिरस च्या माळरानावरून ND Patil Pilivkar. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार,
तुम्हाला हा व्हिडिओ जर चांगला वाटला तर तुम्ही शेअर करा आणि Grape Master हा चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही अतिशय हुशार, जागरूक असे द्राक्ष बागायतदार आहात, अभ्यासू बागायतदार आहात. तुम्ही नक्कीच ह्याद्वारे अंमलबजावणी करून जास्तीत जास्त फ्रुटफुलनेस आपल्या काडीमध्ये तयार करून पुढच्या वर्षी भरघोस उत्पन्न घ्याल, दर्जेदार उत्पन्न घ्याल अशी आम्हाला आशा आहे. नमस्कार.